गुरुवार केले का? संपले का चारी बी संपले? काही फरक पडला का? नाही. मग काल झक माराय गुरुवार केले का? पार्वतीने गुरुवार केला आणि शंकर धाब्यावर जेवला, काय उपयोग? पार्वतीचा दणका उठला, दुर्गे दुर्गट बारी. शंकर म्हणतो लिंबू पिळ, लिंबू पिळ, लिंबू पिळ. लिंबू पिळून शंकर रसा आणतोय आणि पार्वती आरती करती. हे उपयोग आहे ना. आता लग्नात एक फाजील पद्धत आली, मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार. गेट केलंय आता. तू नवरदेव भाड्याच्या गाडीत आला, 35 रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, तो हायवेला मिळतो ना, तो आता 99ला झालाय, नाही तर 35लाच होता पहिला. त्याच्या मागे ते खांब्यासाठी लटकेल दोन चार पोरं, त्या नवरी मागं दोन चार याडपाट पोरी. आता एक नवीन भांग आणला, एक बाजू बांधायची, ही मोकळी ठेवायची, चला हवा येऊ द्या. हो कलवरीनं असं केलं, नवरदेव घोड्यावरून पडलं खाली, पाहता काय माहित. आणि त्याच्या पुढे तो बँडवाला, बाहेर फुल बरसा मेरो महबूब आया, मेरा महबूब आया. लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसं प्रेत पेटवायचं आता. आणि तो महबूब चालवतो कसा माहिती का? आज आपली मुलगी घराच्या टॉवरवर गप्पा आणते मोबाईलवर, बॅटरी उतरल्यावरच खाली येते. म्हणजे तुझी पोरगी काही पांडुरंगाशी संधान साधिती का वैकुंठात? असा इंदुरीकर गेल्या एका लग्नाला. आता मला फेटा काढलो काय कोणी ओळखीत नाही, गर्दीत बसलो मी, मला ओळखलंच नाही कोणी. पण शेजारची बोलत होती, चव जाऊन चौथा उरला आणि आता गुलाबजांबू घाली सुटला. इंदुरीकरला अंदाज आला लग्न का लपड्याचं आहे का, जुनं वय लोकांनी पाहिलं ते ते तेवढ्यात एक जणाने इंदुरीकरला पाहिलं आणि त्यानं पुकारलं नाव आशीर्वादाला. मग आता लोक काय इंदुरीकरला सोडी द्या का? मग एक जण उठला, म्हणला इथे उठलं इंदुरीकर, येत होतं माईक, एक खालून म्हणतो आता हा लायकीचा उठला आशीर्वाद.
ओ मी काही कामाला जाणार नाही, मला काही माहित नाही बाकीचं. तुम्ही बी नका कामाला जाऊ, मी पप्पाला सांगते.
ते सांगूच नको मला. माझ्या आई वडिलांनी मला कष्टाची भाकर खायला शिकविलंय.
माझ्या आई वडिलांनी मला बाजरीची भाकर खायला शिकविलंय. मी तसली नसते करीत कष्टाची भाकर, मी बाजरीच्याच करीत असते. माझ्या आई वडील म्हणले बाजरीचीच भाकर खाता, हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकर चांगली असते.
पण माणसं कोणी आपल्याकडे गाथा तयार झालाय, आपल्याकडे ज्ञानेश्वरी तयार झाली, आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराज तयार झाले, आणि आपण बावळाटवाणी कुठे? तुम्हाला असं काही इज्जत आबरू काही आहे का नाही? पण पोरं होतील कशी काय लोकांना महाराज? ज्यांना बायको आहे त्याला तुम्ही तिसरं होऊन देती नाही, आणि जी बायका करायच्या मूडमध्ये त्यांना तुम्ही बायका देती नाही.
भावाची पोरगी, भावाची पोरगी कधी करायची टाळावा, टाळावा, करू नये भावाची पोरगी. काही झालं तर तो तिचा बाप आहे, आपला भाऊ आहे. उद्या तो बहिणीची बाजू नाही घेणार. पुरी मग उद्या भांडण झालं तो म्हणतो माझ्या गुड्डीचा काय दोष नाही, माझ्या बहिणीच्या डोक्यात फरक झालाय. नाही तर माझी गुड्डी पहिल्यापासून, माझी गुड्डी कॉलेजला असताना 3-3 दिवस पळून जायची, पण गुड्डीनं कोणाला धक्का लागू दिला नाही. माझी गुड्डी हुशार, माझ्या गुड्डी पायी 3 पोरांनी भाषा घेतल्या, पण गुड्डीला गम नाही. भावाची गुरुवार केले का? संपले का? चारी बी संपले? काही फरक पडला का? नाही. मग काल झक माराय गुरुवार केले का? पार्वतीनं गुरुवार केला आणि शंकर धाब्यावर जेवला, काय उपयोग? पार्वतीचा दणका उठला. मी म्हणून राहिले, नाही तर दुसरी राहिली नसती. तुका नाही उलातली कुठं, त्यानं दुसरी केली असती. क्रांती करायची आम्हाला, क्रांती. काय क्रांती करायला निघल्या? अरे 2.5 वर्षाचं पोर कुठं शाळेत घालायचं, काय आकली आहे का नाही काही? त्याला चड्डी नेसता येईन, बुट नेसता येईन.
बरं झालं सगळ्या देवानी भारतातच जन्म घेतला, नाही तर बायका म्हणल्या असत्या त्या लंडनच्या भैरवनाथाचं एक नवस फेडायचं राहिले बर का, मला घेऊन चला.
कोण म्हणते सासूला सून आवडत नाही, फक्त सून दुसऱ्याची पाहिजे.
पार्वतीने गुरुवार केला आणि शंकर धाब्यावर जेवला, काय उपयोग झाला? पार्वतीचा दणका उठलाय, दुर्गे दुर्गट भारी. शंकर म्हणा लिंबू पिळ, लिंबू पिळ, लिंबू पिळ. येड्याचा बाजार झाला सगळं. पोरं जे लग्नाचे राहिले त्यांना सांगतो भाऊ, येईन त्याला हा म्हणा. या आठवड्यात जेवढे येतील ना कोण नाही हा म्हणा. ईडी बैरी मुखी मरजाऊ भैले तिला पहिले 2 पोर आहे चालतील, मग आता काय करता? रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसना. काही ना सॉफ्टवेअर मारून चित्र दिसना. पोरं जे लग्नाचे राहिले त्यांना.